नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई झाडझूड करतायत, तर आत्याबाईंना कुणाशी तरी फोनवर बोलतायत. त्या बोलताना काय म्हणतात बघा. हॅलो, हां, आज मला भेट असं फोनवर बोलतायत. बस स्टॉप जवळच्या टपरीजवळ मला भेट असं सांगतायत त्या आणि आई तिकडनं ऐकतायत असं वाटतंय. बघूया आता भेटायला जातात का नाही ते. तर तेवढं बोलून आत्याबाई निघून गेल्यात आणि मग आई त्यांच्याकडे असं म्हणजे संशयित नजरेनं बघतायत. आता काय घडतंय बघूया. तर आत्याबाई आता सीमाजवळ गेल्यात बरं का किचनमध्ये. आई जाऊन हाक मारतात, सीमा तुला एक विचारू का गं? तर सीमा म्हणते, आत्या हो विचारा ना, माझ्याशी बोलायला तुम्ही परवानगी काय मागताय? तर आत्याबाई म्हणतात तिला, अगं तुझी त्या बिल्डर बाईशी चांगली कसट आहे ना, असं विचारतात. मग सीमा जरा विचारात पडते आणि म्हणते, नाही, तुम्हाला कोणी सांगितलं? तर आत्याबाई म्हणतात, नाही नाही कोणी सांगितलं वगैरे नाही गं, नाही चांगली तुझी ओळख असती ना तर. तर लगेच सीमा म्हणते, नाही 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 माझी काही चांगली वगैरे ओळख नाहीये, जेवढे सगळे ओळखतात ना तेवढीच माझी ओळख आहे, तेवढीच ओळखते मी त्यांना. पण का हो, नाही म्हणजे तुम्ही असं का विचारलं एकदम? तर लगेच आत्याबाई कशा म्हणतात बघा, जाऊ दे आता तुझी चांगली ओळखच नाही तर काय उपयोग. तर सीमा म्हणते, आत्या हो सांगा ना, जर समजा माझी चांगली ओळख असती तर. तर आत्याबाई म्हणतात, तुझी जर चांगली ओळख असती ना तर तुझ्या वशिल्यावर मला एखादं मुंबईत घर घेऊन दिलं असतंस तू. तर सीमा म्हणते, मुंबईत घर? अहो आत्या तुम्हाला काय वाटलं की मुंबईत घर घेऊन देणं म्हणजे काही मुळ्याची भाजी घेण्यासारखं आहे का, की आहे ओळख म्हणून दिले एक दोन फुकटात. तर लगेच आत्याबाई पण म्हणत, नाही नाही असे काही नाहीये. तर लगेच सीमा सांगते, त्या एक मोठ्या बिल्डर आहेत, घरं विकतात, फुकटात असं काही देत नाहीत. तर सीमा लगेच आत्याबाई म्हणतात, तुझी जर का चांगली ओळख असती ना तर त्याचा फायदा करून घेतला असता मी, माझ्याकडे ना 25,000 रुपये आहेत. मग सीमा हसायला लागते आणि म्हणते, आत्याबाई अहो 25,000 काय होणार आहे, मुंबईत घरातल्या किमती माहितीये का तुम्हाला किती आहेत, कोटीच्या घरात आहेत, कोटीच्या. तर आत्याबाई पण म्हणतात, जाऊ दे, मी एक म्हणते एकटीच आहे ना. तर सीमा सांगते, नाही त्या एकटी नाहीये, त्यांना मुलगा आहे, पण अख्खा बिझनेस त्या एकट्या सांभाळतात आणि काय दरारा आहे त्यांचा वगैरे असं. तर आत्याबाई पण लगेच म्हणतात, दिसलंच बाई किती दरारा आहे तो, आम्हाला आमच्या अख्ख्या आयुष्यात ना कधी जमलंच नाही हे असं वगैरे चाललंय. तर आता समीर इकडे सांगतोय, ते घावनाचं पीठ आहे ना व्यवस्थित, जास्त लागणार असेल तर मी ऑर्डर करतो वगैरे असं त्यांना विचारतोय. अजून 3 ऑर्डर आहे, त्यामुळे जरा पटपट पटपट हात चालवूया असं सगळं बोलणं चालू आहे. तर आता आई येत आहे तिकडे आणि समीरला हाक मारतायत, समीर जरा प्लीज बाहेर येतोस का, म्हणजे जरा असं बोलायचंय तुझ्याशी असं सांगतात. मग समीर ना जरा विचार करतो आणि बाहेर येतो तिकडनं. आई अगदी प्लीज प्लीज म्हणतायत बघा. आणि मग बाहेर आल्यानंतर आई आणि समीर कसं काय बोलणं होतंय दोघांच्या ते बघा. तर आई म्हणतायत समीरला, समीर अरे आपल्यातच असा अबोला असेल तर आपण हे कर्ज कसं फेडणार आहोत? आपल्यावर जे संकट आलंय ते परतवून लावायचं असेल तर आपल्या दोघांना एकत्र काम करायला पाहिजे, आपण एकत्र राहायला पाहिजे. मुख्य म्हणजे आपल्या दोघांमध्ये संवाद असला पाहिजे, आपण एकमेकांशी संवाद राहिला पाहिजे. जर आपण एकमेकांशी बोललो नाही, आपल्या दोघांमध्ये जर वाद आणि विसंवाद झाले तर आपण हे सगळं कसं निभावणार आहोत? तर समीर विचारतो, आई तू खरंच मला सांग, मी कधीतरी विनाकारण तुझ्याशी वाद घालतोय का गं? असं विचारतो. मी तर असा मुलगा आहे ना, तर लहानपणापासून ना तुझ्याच पदर धरून चालतोय मी, असं एकदम म्हणतोय बरं का. आणि म्हणतो मला नसतं तुझ्याशी भांडायचं, नसते वाद घालायचा मला तुझ्याशी, पण काय होतं ना आई, की कधी-कधी ना असं तू तू प्रॅक्टिकल विचार नाही करत, असं तो म्हणतोय. हा प्रॉब्लेम आहे तो. तर लगेच आई विचारतात, समीर ते पैसे मी तुला जर का पोलीस स्टेशनमध्ये नेऊन द्यायला सांगितले त्याच्यात काय प्रॅक्टिकल नव्हतं? तर समीर म्हणतो नाही ते बरोबर होतं तुझं, ते बरोबर होतं, त्याबद्दल नाही म्हणत आहे मी, पण कधी-कधी काय होतं ना, म्हणजे तू डायरेक्ट निर्णय घेऊन मोकळी होतेस, डायरेक्ट निर्णय घेऊन सांगतेस, तू हाच विचारच करत नाहीस की बाकीची पण माणसं आहेत, मी आहे, स्वीटी आहे, शमिक आहे, की त्यांना पण तर त्या म्हणजे आपण कन्सिडर करायला पाहिजे ना, विचारलं पाहिजे ना. तर आई पण म्हणतात हो हो, पुढच्या वेळेला मी नक्की विचार करीन. तर समीर म्हणतो बरं म्हणजे काही मकरंदशी काही फोन झाला का गं? नाही या काय सगळ्या प्रकरणामुळे त्याला तिथे काही त्रास नाही ना झाला? तर आई म्हणतात तू इथे त्याच्या त्रासाचा विचार करतोयस आणि मग क्या तुला माहिती नाही तो काय बोलला आम्हाला, मला आणि ह्यांना. तर आई सांगतात की मी तुम्हाला कुठलंही उत्तर द्यायला बांधील नाहीये, असं सरळ बोलला तो आमच्या तोंडावर. तर समीर विचारतो असं बोलला तो? तर मकरंदचं काय सांगायचं तुला, जाऊ दे, त्याचं काही आपण बोलायला अर्थच नाहीये. आता फक्त आपल्यासमोर खूप मोठा एक यक्ष प्रश्न उभा राहिला आहे समीर. तर समीर म्हणतो हो गं आई, मी ना रोज स्वतःला कोसतोय माहितीये, माझ्या मनाला इतकं लागलंय ना ते की मी का नाही ऐकलं तुझं वगैरे असं. मी जर तुझं ऐकलं असतं नाही तर आज हे घडलंच नसतं किंवा ही वेळ आलीच नसती. मी किती मूर्ख आहे गं, असं म्हणतो. पण माझा काही हेतू वाईट नव्हता. तर लगेच आई म्हणतात हे बघ समीर, आयुष्यात कधीही तुझ्या हेतूबद्दल माझ्या मनात शंका येणार नाही, कधीच येणार नाही, असं तो सांगतोय. तूही माझ्या हेतूवर शंका घेऊ नकोस, एवढीच विनंती करायची आहे मला, असं सांगतात आई लगेच समीरला. तर समीर म्हणतो कधीच नाही आई, माझा तुझ्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे, असं म्हणतोय समीर. मी आहे तुझ्याबरोबर कायम. तर आई म्हणतात तुझाच आधार आहे रे मला आता, तुझ्यावरच मी हे सगळं म्हणजे तोलू शकते तुझ्यावरच. समीर हे पैसे आपण आता कसे परत करणार आहोत, काही विचार केलायस का तू? 5 लाख रुपये आहेत, 2 आठवड्यात आपण कसे फेडणार आहोत, असं म्हणजे आई विचार करतात आणि समीर सुद्धा विचार करतोय. आता बघूया पुढे काय घडणार आहे, ते कसे उभे करणार आहेत ते, कारण उपाय सापडतोय बघा. तर प्रेक्षकांना आत्याबाई म्हणतात जाऊ दे, मी जाऊन येते, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. तर लगेच सीमा विचारते कुठे चाललात? तर आत्याबाई म्हणतात कुठे जाणार आहे? देवळात, आमची मजल देवळापर्यंतच आहे. आणि तेवढ्यात आई येत आहे तिथे आणि सीमा आणि आत्या लगेच हसता हसता थांबतात आणि आईंकडे कशा बघतात. तर आई विचारतायत वंस तुम्हाला काही हवंय का, काही करून देऊ का? तर आत्याबाई लगेच कशा म्हणतात मला विचारतेस, एवढं नशिबात असावं लागतं बाई. लगेच टोमणे मारायला सुरुवात केलेत आणि घरी बोलवून पाहुणचार करणारी माणसं वेगळीच असतात असं आणि टोमणा मारतात बरं का. तर सीमा लगेच हसते तिकडे. आत्याबाई म्हणतात तुला घरच्यातूनच वेळ मिळत नाही, तिथं तू माझा पाहुणचार कुठे करणार आहेस, असं अगदी बोलतायत बरं का. आणि म्हणतात चल ग सीमे जाते मी, असं सांगते. तर आत्याबाई पण हसतात, हो आत्या लवकर या हा, असं म्हणून अगदी गोड गोड बोलते बरं का सीमा. आत्याबाईंसमोर सीमासमोर असं चाललंय यांचं. तेवढ्यात सीमाचा फोन वाजतोय आणि सीमा बघा कशी फोन बघून ना धावत सुटतेय आणि आई मात्र तिथेच उभे आहेत. आता कोणाचा फोन आला असेल ते तुम्हाला तवरून ताकभात कळला असेलच, कारण आता बघा बाहेर जाऊन सीमा कशी बोलतेय ते. आणि सीमा लगेच म्हणते, हॅलो दुर्गा मॅम. तर आता दुर्गा मॅडम तिकडनं म्हणतात, दुर्गा मॅम अहो तुम्ही घरी येऊन एकदम चौकारच मारला, सगळे चाटच पडलेत, तर सगळी कामं जर का मीच करायची असेल तर मला तुझा काय उपयोग आहे, असं दुर्गादेवी विचारतायत बरं का. आता सीमाला म्हणतात, तू एक नंबरची खोटारडी आहेस, नाटकी आहेस तू नाटकी, तू काय मला मूर्ख समजलीस काय गं? आता कशा बोलतायत बघा दुर्गादेवी मुद्दामून. तुम्ही ना किल्लेदार सगळी माणसं एकमेकांना सगळी माणसं मिळालेली आहात, या पैशाच्या प्रकरणात ना तू सुद्धा मिळालेली आहेस. तर सीमा तिकडनं म्हणत असते, नाही नाही मॅडम असं अजिबात नाहीये. तर दुर्गादेवी तिचं काही ऐकून घेत नाहीत. तर सीमा पुढे म्हणते, नाही मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज होतोय मॅडम, हे बघा मी तुमच्याच बाजूने आणि कायम तुमच्याच बाजूने राहीन, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तर दुर्गादेवी म्हणतात, तुझ्यावरती विश्वास ठेवणारा सगळ्यात माणूस तो मूर्ख असेल आणि तिथे तुझा नवरा आणि तुझी सासू पटापट पैसे परत करतायत आणि तू तिथे बसून काय करतेस ग, असं सगळं विचारताय दुर्गादेवी. कशासाठी कबूल केला होता मी तुला फ्लॅट आणि बंगला, तुझे सगळे पैसे चुकते करतील आणि मग तू बस, तुला ना बंगला मिळणार आहे ना फ्लॅट मिळणार आहे. तर सीमा लगेच म्हणते, अहो मॅम असं कसं करताय तुम्ही, तुम्ही तर तो मला बंगला माझ्या कामावरती खुश होऊन दिला होतात ना, मग तो असा परत कसा घेऊ शकता तुम्ही? तर दुर्गादेवी म्हणतात, मी सगळं करू शकते, समजलं, सगळं काही तुझ्याकडून परत घेऊ शकते मी आणि माझ्या लक्षात आलंय सीमा आता की मी हरलेल्या घोड्यावर पैसे लावलेले आहेत, असं सीमाला म्हणतायत त्या. आणि ही दुर्गा नारडा कधी खाट्याचा बिझनेस करत नाही, घाट्याचा. तू तेव्हा तुझ्याकडे माझे असलेले 10 लाख रुपये परत कर आणि राहा त्या किल्लेदारांच्या किल्ल्यामध्ये. असं सगळं बोलतात. तर सीमा म्हणते, मॅडम मॅडम ऐका ना, प्लीज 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 असं करू नका ना, मी काहीतरी करते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तर दुर्गादेवी म्हणतात, नाही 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 माझा विश्वास नाही आता तुझ्यावर. तर सीमा म्हणते, हे बघा मॅम प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी ना काहीतरी करून दाखवते तुम्हाला बस. तसे दुर्गादेवी म्हणतात, ठीक आहे मग सिद्ध कर, तू काय करू शकतेस ते, मी बघतच राहते वगैरे असं म्हणतात आणि फोन कट करून देतात. आता बघूया प्रेक्षकांनो सीमाला उचकवल्यामुळे काय होणार आहे ते. दुर्गादेवी सांगतात तरी सीमाला बंगला वगैरे दिलाय, पण यांनी लिहून घेतलं असतं तर बरं झालं असतं. सीमाला एवढं पण कळत नाही का दुर्गादेवी आपल्याला फसवतायत ते किंवा फसवू शकतील अशी शंका पण येत नाहीये, म्हणजे अवघडच आहे सीमाचा. असो आता बघूया पुढे काय घडतंय ते, कारण सुमन आलेली आहे परत आईंना भेटायला. आता अजून काय सांगते ते बघूया. तर ते सुमन म्हणते की नवनवीन स्पर्धा येत असतात, मी आपलं ती त्या स्पर्धेबद्दल योग्य कॅन्डिडेटबद्दल ती माहिती पोहोचवायचा प्रयत्न करते. तर आई म्हणतात, हो ग, अगं ते ग. तर सुमन म्हणते, अगं काय अगं, मी तुला त्या शेफ गृहिणी स्पर्धेबद्दल सांगितलं होतं, पण तू अजिबात ते मनावर घेतलं नाहीस. काय आहे ना शुभा, घोड्याला पाण्यापर्यंत नेता येतं पण पाणी नाही ना पाजता येत, तर ते मात्र त्याच्याला प्यायला लागतं असं आई म्हणतात. आणि सुमन म्हणते, ही घोडी पाणी पितच नाही, त्याला मी तरी काय करू. तर आई हसत म्हणतात, ते मला घोडी म्हणतेस, काय काय चाललंय, तर असा जोक चाललाय. तर आई म्हणतात, मला माहिती आहे ना तू किती धडपड करत असते सगळ्यांसाठी सुमन, असं म्हणजे अगदी कौतुकाने बोलतायत. काय सांगू मी तुला, असं स्वतःच्याच माझ्या आयुष्याची एक वेगळीच स्पर्धा सुरू आहे इथे आणि तीही वेळेशी सुरू आहे.
तर सुमन म्हणते, अगं आयुष्याशी स्पर्धा कुणाला चुकली आहे, ती तर स्पर्धा खेळावीच लागते, द्यावीच लागते. बरं ते ऐक, ते सगळं जाऊ दे, पण माझ्याकडे एक ती शेफ गृहिणी स्पर्धा आता गेलेली आहे, पण आता नवीन एक स्पर्धा आली आहे. आता आई बघतात बरं का, आज काय डब्यात असं नाव सांगते सुमन त्या स्पर्धेचं. तर आई पण काय असं एकदम विचारतात आणि सुमन पण हसते. आणि मग प्रेक्षकांनो पुढे बघा सुमन काय सांगते, हे स्पर्धेचं नाव आहे. तर आई पण म्हणतात हो. आणि मग सुमन काय सांगते बघा, आमच्या आई सांगतात नाव वगैरे छान आहे, पण मला नाही वाटत मला आता जमेल सुमन. अगं माझं ऐकून तर घे, तुझ्या बिझनेससाठी या स्पर्धेचा खूप फायदा होणार आहे. अजून एक महत्वाची गोष्ट माहिती आहे का तुला, स्पर्धा जिंकणाऱ्याला 5 लाखाचं बक्षीस आहे. आणि हे ऐकून मात्र आई अशा बसलेल्या असतात कठड्यावर, त्या उठून उभ्या राहतात आणि म्हणतात 5 लाख? तर सुमन पण म्हणते हो 5 लाखाचं बक्षीस आहे. तर आईंच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते, कारण ते सगळं आठवतं त्यांना पुढच्या 2 आठवड्यात 5 लाख रुपये आणून द्यायचे वगैरे. तर प्रेक्षकांना इकडे सीमा मात्र अजून कसला तरी विचार करते. ती काय विचार करते बघा, तिला आठवतंय की नारडाबाईंनी तिला काय काय सांगितलेलं असतं, सगळं काही मी तुझ्याकडून परत घेऊ शकते आणि माझ्या लक्षात आलंय सीमा की तू म्हणजे मी हारलेल्या घोड्यावरती पैसे लावले, तू काहीच करत नाहीयेस. तर सीमा म्हणते आजवर मी जे जे कमावलंय ते ते सगळं वाया जाणार, नाही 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 नाही, तसं काही होऊ देणार नाही मी, हे होता कामा नाहीये, मला जे पाहिजे ते मिळालंच पाहिजे असं ती म्हणते सीमा इकडे. त्यासाठी मला वाटेल ते करायला लागलं ना तरी चालेल, मी तयार आहे त्यासाठी आणि मी ते करणारच असं सीमा इथे म्हणते. आता काय करणार आहे बघा, बघालच तुम्ही नारडा मॅडम वगैरे असं म्हणते. ही सीमा समीर किल्लेदार काय करते ते आता काय करते बघूया. आणि तेवढ्यात ना सीमाच्या कानावर कसला तरी गोंधळ ऐकायला येतोय, त्यामुळे ती बाहेर जाते, कसला आवाज आहे हा असं वगैरे चाललंय. तर इकडे बाहेर येऊन बघते तर बघा काय झालंय. अहो तो नवीन मिक्सर आणलाय ना, तो सुरू केल्यावर ठिणग्या पडायला लागले. तर सीमा पण अरे बापरे वगैरे असं डोक्याला हात वगैरे लावते. तर समीर आणि आई पण तेवढ्यात बाहेर येतात. आई म्हणतायत समीरला, अरे तो पण तो नवीन आहे ना मिक्सर, पण का असं होतोय? तर समीर म्हणतो मला पण तेच कळत नाहीये की का असं होतंय ते, पण मला असं वाटतंय ना की जोपर्यंत हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत तो मिक्सर आपण नको वापरायला असं समीर सांगतो. नाहीतर काय आहे, खूप गोष्टी अशा आहेत ज्यामुळे पेट घेतील, उगाच शॉर्ट सर्किट झालं किंवा काय झालं तर सगळं जळून राख होईल. आणि प्रेक्षकांनो ह्या वाक्यावरनं सीमाचे कान टवकारलेले आहेत. तिच्या मनामध्ये काहीतरी आयडिया आलेली आहे. बाकी सगळ्यांना टेन्शन आलंय, पण सीमा मात्र वेगळ्याच विचारात आहे. समीर म्हणतो की मी उद्या इलेक्ट्रिशियनला बोलवतो, म्हणजे काय प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की मिक्सर वापरता येईल, पण तोपर्यंत वापरू नका. तर सगळ्या बायका पण हो हो असं म्हणतात, अगदी मान्यता देतात. आई विचारतात अरे पण उद्या कशाला, आजच बोलव ना, म्हणजे आपलंही काम म्हणजे खाडा नको, होऊन जाईल. तर समीर म्हणतो आई तसं नसतं, कसं असतं आता संध्याकाळ होत आली आहे ना, म्हणजे आता त्यामुळे ते इलेक्ट्रिशियन जे काही आहे ते यायला नाही नाही म्हणतात, त्यामुळे आता नको, त्यापेक्षा उद्या बोलवलं तर पटकन होऊन जाईल, काय बघता येईल आपल्याला, तो पण नको वापरूया आपण, उगाच आज आग लागली किंवा काय झालं तर कशाला, तसंही आपण थोडा वेळ थांबणारच आहोत ना, काम संपलंय आपलं, तर जाऊ दे उद्या बघू, असं सगळं समीर समजावतोय. तर प्रेक्षकांनो आई पण म्हणतात तिकडे की डीलरला म्हणजे डीलरला पण सांगायला पाहिजे, असा कसा आपल्याला डिफेक्टिव्ह किंवा चुकीचा पीस दिला त्यांनी. तर लगेच समीर म्हणतो हो त्या डीलरशी मी बोलणारच आहे, काय आहे मिक्सरमध्येच प्रॉब्लेम असेल असं नाहीये, पण काय आहे, वायरिंग पण जुनं आहे आपलं, माहिती नाही कदाचित त्यामुळे काहीतरी फॉल्ट असू शकतो. तर सीमा बघा कशी प्रत्येक वाक्यावर इथे काहीतरी मनामध्ये योजना आखते. समीर म्हणतो बघू इलेक्ट्रिशियन येईल त्याला कळेल काय आहे काय नाही ते बघूया आपण, पण तोपर्यंत कोणी मिक्सरला त्या हात लावू नका वगैरे असं सगळं चाललंय, मिक्सर वापरू नका वगैरे, शॉर्ट सर्किट व्हायला नको, आग लागायला नको, असं सगळं तो सांगतो. तर आई पण लगेच मान्य करतात. स्वीटी पण मानबीन डोलावते की हो हात लावत नाही वगैरे. नम्रता मावशी त्या बाकीच्या मावशांना सांगतात की हात वगैरे लावू नका आणि मग सगळे बाकीच्या कामाला लागताय तिकडे. तर प्रेक्षकांना सीमा मात्र काहीतरी विचार करते आणि तो काय विचार करते आणि त्याच्यामुळे काय होणार आहे ते आपल्याला कळेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. काय काय घडतंय ते बघत राहूया. नवीन ट्विस्ट येणार आहे, नवीन टर्न्स येणार आहेत जे इंटरेस्टिंगच आहेत, त्यामुळे बघत राहा, अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर प्रेक्षकांनो, समीर ना इकडे त्या डीलरशी भांडतोय फोनवरून, तुम्ही डिफेक्टिव्ह पीस का दिला, तो मिक्सर चालू केला की त्याच्यात स्पार्किंग होतोय, तुम्ही द्यायलाच पाहिजे बदलून वगैरे. सीमा तिकडनं ऐकत असते त्याचं सगळं बोलणं. नाही मी साहेब काही ऐकून नाही घेणार नाहीये, मला तो पीस बदलून पाहिजे. तर सीमाच म्हणते अरे समीर बास कर ना, किती वेळ तेच तेच बोलतोयस. तर समीर म्हणतो मी तेच तेच बोलतोय, मी तेच तेच बोलतोय असं विचारतोय. एक तर आपल्याला त्यांनी डिफेक्टिव्ह पीस दिलाय, बदलून द्यायला पाहिजे, तुझ्याशी का बोलतोय मी, मी तुमच्याशी बोलतोय वगैरे असं सगळं चाललंय त्याचं. मी उद्या येणार आहे, आता फोन ठेवतोय पण उद्या येणार आहे. तर सीमा म्हणते समीर तू सानूला झोपून देणार आहेस की नाही वगैरे असं विचारते. तर ठीक आहे झोपू दे असं म्हणतो आणि समीरना उशी घेऊन जात असतो. तर सीमा विचारते अरे हे काय उशी घेऊन कुठे चाललास? तर समीर सांगतो बाहेर बाबा एकटेच झोपले त्यांच्याबरोबर जाऊन झोपतो. तर सीमा विचारते मग तू काय कायम त्यांच्याबरोबर बाहेर झोपणार आहेस? तर समीर म्हणतो नाही माहिती नाहीये मला. तर सीमा म्हणते नाही मला माहिती नाही म्हणजे. तर समीर म्हणतो अगं वय झालंय बाबांचं, मला कधी वाटलं त्यांच्याबरोबर जाऊन झोपावं तर काही प्रॉब्लेम आहे का असं विचारतो. काही दिवस तिथे झोपेन, वाटलं तर इथे झोपेन. तर सीमा लगेच म्हणते ठीक आहे पण अरे मी काही म्हणत नाहीये तुला, तुला जर बाहेर झोपायचं असेल तर तू झोप. अरे पण बाबा स्वतःहूनच बोलले होते ना की त्यांना आतमध्ये नाही झोपायचं वगैरे, म्हणजे कशी ती डाव आखते बघा. सीमा म्हणते बरं ठीक आहे आता तुला जर बाबांजवळ झोपायचंच असेल तर तू झोप, असं परत तेच वाक्य ती बोलते बरं का. पण जर समजा सानू लोळत लोळत खाली पडली तर सानू पण लगेच उठून म्हणते की हो. तर सीमा म्हणते हो पडशील झोप, असं म्हणून तिला परत झोपवते. तर काय आपण डॉक्टरांच्या वाऱ्या करत बसायचंय का समीर? तर समीर म्हणतो तू इतकी इम्पॉसिबल आहेस ना, ही उशी आहे ना, ही उशी अशी लावली ना की ती नाही पडणार नाही खाली, लहान होती तेव्हापासून बघत आलोय ना आपण, अशाच उशा लावायचो ना आपण, असं एकदा समीर विचारतो आणि म्हणतो पण नाही आता मी बाहेर जायला नको तुला, म्हणून तू असं नाटक करतेस, मग आता कसं करूया, एखाद्याच्या मनातली इच्छा कशी हाणून पाडूया, हे सगळं तुझ्या डोक्यामध्ये चालू असतं ना, असं एकदम समीर म्हणतो. आता जातो मी बाहेर, कसा जाणार आहे, सगळेच वेडे आहोत आम्ही, ठीक आहे बाळा झोप झोप, ये बाळा इथे झोपूया असं म्हणत ना समीर झोपतोय. तर सीमा म्हणते समीर अरे फक्त मी म्हंटल वगैरे असं सगळं बोलायचा प्रयत्न करते, पण समीर तिकडे झोपून गेला. आणि इकडे आईंचं काय चाललंय बघूया प्रेक्षकांनो. आई मात्र इकडे बाहेर फेऱ्या मारतायत, त्या कुणाची वाट बघतायत ते कळेल, मकरंदची वाट बघतायत. मकरंद थांब असं म्हणतात आणि मकरंदचा हात बीत हातात घेऊन बोलतायत अरे रागवलास का रे माझ्यावर तू, असं सगळं विचारतायत बरं काय इमोशनल होऊन.
समीर मकरंद म्हणतो, तुला काय फरक पडतो आई त्याने? तर आई म्हणतात, फरक पडतो म्हणून तर विचारते ना. अरे तुझी वाट बघत इतका वेळ इथे थांबले होते रे मी, मी तुझ्यावर हात उचलायला नको होता, सॉरी बाळा वगैरे म्हणतायत. तर मकरंद लगेच मानबीन डोलावतोय, बरं ठीक आहे असं म्हणतोय. तसंही मला माहिती आहे की या घरातले सगळेच जण मला सहन करतायत. तर आई विचारतात, असं का म्हणतोयस तू मकरंद, आम्ही कधी तुला काही बोललो का? तर मकरंद म्हणतो, बोलायची काय गरज आई असं विचारतो, तुमच्या सगळ्यांच्या वागण्यावरून स्पष्ट दिसतंय ते मला रोज. तर आई म्हणतात, असं काय वागतोय आम्ही तुझ्याशी, तू कधी आमच्या बाजूने विचार केलायस का रे मकरंद? आम्ही नेहमी आमच्या आयुष्यात फक्त तुम्हा मुलांना प्राधान्य दिले, दुसऱ्या कशालाही नाही. तर मकरंद म्हणतो, काय आई वेगळं केलंय तुम्ही? आता इथे सुद्धा मकरंदचा ताटा आहे बघा का, तो विचारतोय डायरेक्ट, मी तुम्हाला म्हटलं होतं का तुम्ही मला जन्माला घाला म्हणून वगैरे असं. आणि आई त्याच्याकडे आता बघतच राहिलाय आणि म्हणतात, हे काय बोलतोयस तू बाळा वगैरे, असं कोणीच कोणाकडे जन्म मागत नाही असं म्हणतात आई. आणि म्हणतात, नाही रे राजा, तुला नाही कळणार आई वडील म्हणून मुलांबद्दल काय वाटतं हे तू स्वतः जेव्हा बाप झाल्याशिवाय तुला नाही कळणार मकरंद, असं एकदम इमोशनल होऊन बोलतायत. हे बघ बाळा, तू मला काही बोललास असता ना तर मला खरंच काही वाटलं नसतं रे, पण माझा हातही उठला नसता तुझ्यावरती, पण तू तुझ्या बाबांना जे बोललास ना ते मला नाही सहन झालं आणि म्हणून माझा तुझ्यावरती हात उठला. असं आई म्हणतात, हे बघ माझा तुझ्यावरती हात उठला याच्यासाठी सॉरी, मी मनापासून सॉरी म्हणतेय, पण मकरंद एक गोष्ट लक्षात ठेव रे, तू बाबांना परत कधी काही असं बोलूच नकोस असं म्हणतात बरं का. आणि मग मकरंद त्याच्यावर लगेच काय म्हणतो बघा, आईंचा हात बाजूला करून म्हणतात, चांगलं आहे म्हणजे तू मला सॉरी पण म्हणतेस आणि परत अटी पण घालतेस. तर आई म्हणतात, म्हणजे मकरंद तू चुकलास असं तुला वाटत नाहीये का? तू जे बाबांना बोललास ते योग्य होतं का रे, सांग ना असं आई परत विचारतायत मकरंदला. आणि म्हणतात, तुला आमची लाज वाटते का असं विचारतात, सांग ना रे, आई वडील म्हणून कुठे चुकलो आम्ही, आम्ही काय करायला हवं होतं आम्हाला सांग मकरंद, प्लीज बोल माझ्याशी. तर मकरंद म्हणतो, मी बोलतो म्हणजे तू परत तुम्हाला थोबाडीत मारायला मोकळी. तर आई म्हणतात, नाही रे मकरंद, खरंच कसं नाही रे राजा, मी तुला सॉरी म्हटलं ना रे, पण हे बघ तू असं की नाही रागवू नकोस. तर मकरंद म्हणतो, आई ऐक नाही, म्हणजे मकरंद इमोशनल पण होत नाही आणि म्हणतो, मला उद्या सकाळी ऑफिसला लवकर जायचंय, उशीर होतोय अशा शब्दात बोलतो तो आईशी, दमलोय मी आज खूप असं म्हणतो आणि येतो असं म्हणून तिकडनं निघून जातोय. आणि आई बिचारा तिथेच उभ्या आहेत मकरंद मकरंद करत. प्रेक्षकांना बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, हा मकरंद पण कधी बदलतोय बघूया. तर आता मकरंद निघून गेल्यानंतर आत्याबाई तिथेच उभ्या आहेत बरं का. आणि मग आत्याबाई कशा बोलतायत बघा, कारण आईकडे म्हणत असतात मी कुठे चुकले काहीच कळत नाहीये. तर आत्याबाई मुद्दामून खोकल्याचं नाटक करतायत. आई विचारतात, वंस तुम्ही अजून जागे आहेत? अगं कसली झोप येते असं लगेच म्हणतात, लग्न झालेल्या मुलावर तू हात उगारलास असं आत्याबाई बोलतात बरं का. आणि म्हणतात, शुभे काय चाललंय काय घरात? तर आई म्हणतात, वंस प्लीज तुम्ही यात पडू नका असं आई सांगतायत बरं का. आणि तुम्ही चोरून काय ऐकतो का तर वंस म्हणतात, मी चोरून ऐकत होते बाई गं, अगं जेवण झाल्यावर मी जरा शतपावली करत होते तेव्हा मायलेकांचं बोलणं माझ्या कानावर आलं माझ्या. तर आई म्हणतात, मग तुम्हाला कळलंच असेल ना की मी का माझा हात का उठला वगैरे ते. अगं पण लग्न झाल्यावर असं वंस म्हणत असतात. तर आई म्हणतात, मी तुम्हाला विनंती करून सांगते, पुन्हा एकदा सांगते, तुम्ही आलायत नाही इथे, तुम्हाला हवे तितके दिवस राहा, चांगला पाहुणचार घ्या तुम्ही, पण ज्या गोष्टीत तुमचा संबंध नाहीये त्या गोष्टीत तुम्ही पडू नका असं आत्याबाईंना परत आई सांगतात. प्लीज ढवळाढवळ करू नका असं म्हणून आईना तिकडनं निघून जातात. तर आत्याबाई बघा कशा आईंकडे बघतच राहिल्यात. आता बघूया पुढे खरंच काय घडणार आहे ते, वंशांचं ह्या स्वभाव कधी जाणार आहे ते. तर आता प्रेक्षकांनो, स्वीटीना काहीतरी तेलाची कढई तिथे काम करत असे, उचलत असे, तोपर्यंत आत्याबाई जाऊन तिला हाक मारतात, काय गं असं म्हणून. आणि स्वीटी दचकते आणि आत्यांच्या हाता म्हणजे आत्यांच्या आवाजाने ना स्वीटीच्या हातातली कढई हलते आणि त्यातलं तेल सांडतं. स्वीटी म्हणते, आत्या तुम्ही आहात, मी घाबरले ना हो, तेल पण सांडलं. तर आत्याबाई कशा बोलतात, काय गो एकटीच काय करत होतेस ग चोरटे. तर स्वीटी म्हणते, अहो काय नाही, आवरावर करते मी. तर आत्याबाई म्हणतात, यावेळी एकटीच काय करतेस तू, काय ऑर्डर आल्यात काय? तर स्वीटी म्हणते, ऑर्डर नाही नाही, अहो मी रोज रात्री सगळं असंच आवरून ठेवते, मग ही खोली बंद करून झोपायला जाते. तर आत्याबाई म्हणतात, असं होय होय होय. तर स्वीटी तुझं सगळं आवरलं का असं विचारत आई येत आहेत. आणि मग आत्याला बघून म्हणतात, वंस तुम्ही अजून झोपला नाहीत का? तर आत्याबाई काय विचारतात बघा आईना, शुभे तू ना मला झोपवायच्याच मागे लाग, झोपते बाई झोपते असं म्हणतात बरं का आत्याबाई. आणि म्हणतात, आता वयानुसार झोप येत नाही म्हणून जरा लक्ष ठेवावं लागतं इकडे तिकडे असं म्हणतात बरं का. आणि म्हणतात, एक काम कर, मला ना जायफळ टाकून दूध घेऊन ये, ते पिते आणि मी झोपते, म्हणजे झोप लागेल. तर आई पण म्हणतात, हो हो आणते. आणि मग आत्याबाईंना एकदा स्वीटीकडे आणि एकदा आईकडे बघून निघून जातात. तर आई लगेच स्वीटीला म्हणतात, काय गं काही बोलल्या नाहीत ना का तुला? तर स्वीटी म्हणते, नाही आई, त्या मला म्हणत होत्या की काय करतेस ग इकडे चोरट्यासारखी असं विचारत होत्या. आणि मग दोघी जणी हसतायत, चोरट्यासारखी असं म्हणाले तुला. तर आई म्हणतात, हे बरे सांडलंय ना, मी मदत करते. तर स्वीटी म्हणते, नाही नाही अहो राहू द्या, तुम्ही त्यांना दूध देऊन या, मी हे आवरते आणि मग बंद करून येते. आणि मग असं सांगल्यामुळे ना आई तिकडनं निघून जातात. तर स्वीटी ना तिथेच बाकीची सगळी आवरावर करते, कढई जागेवर ठेवते, झाकण बिकण ठेवते कढईवर. आणि मग स्वीटीच्या मनामध्ये काय विचार येतोय बघा, ती त्या तेलाकडे एकदा बघते आणि म्हणते, हे तेल आता काय करू मी, आता पुसू नाही, उद्या सकाळी मीच येणार आहे ना लवकर, पहिल्यांदा आधी मीच येणार आहे तर मी पुसून घेईन तेव्हा आल्यावर, आता राहू दे ते असंच असं म्हणते आणि तिकडनं निघून जाते स्वीटी. आणि ह्या तेलामुळे काय गोंधळ होणार आहे ते तुम्हाला उद्या कळेलच, कारण तिथे भयानक भरपूर नाटक घडणार आहे उद्याच्या भागामध्ये. त्यामुळे उद्याचा भाग आणि आजचा भाग तुम्ही अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. इकडे प्रेक्षकांनो, सीमाला मात्र झोप लागत नाहीये, तिच्या मनामध्ये तेच तेच विचार करतायत, कारण तिला काहीतरी करून दाखवायचंय आणि तिला काय करायचंय तिच्या डोक्यात कल्पना आलेली आहे. आणि आता शेवटी ती ना झोप लागत नाही, त्याच्यामुळे ती उठून बसलीये आणि आता सीमा तुलाच काहीतरी करावं लागणार आहे असं तिच्या मनामध्ये विचार चाललाय. आता बघूया ती काय करते ते. तिला तिथे पंपरूमची किल्ली दिसतीये. त्यामुळे तिच्या मनात काहीतरी विचार येतोय आणि तो काय विचार येतोय किंवा काय होतंय ते कळेलच आपल्याला. कारण सीमा इथे म्हणते मला त्या बोरथळे केटरिंग कंपनीची वाट लावायची आणि अशी वाट लावायची की ती बोरथळे केटरिंग कंपनी कायमची बंद झाली पाहिजे आणि उद्याच्या भागात good bye Borthale catering company असं म्हणून सीमा तिथे आग लावून बाहेर पडते. पण स्वीटीनं तेल न उचलल्याचा परिणाम झालाय, तेल न पुसल्याचा परिणाम झालाय की सीमा त्या तेलावरून खाली घसरून पडते आणि आई सीमाला वाचवायला धावत येणार आहेत. बाबा तिकडनं ओरडतायत, शुभा तिकडे आत एकटीच आहे. नेमकं काय होणार, कोण वाचणार, काय घडणार ते बघत राहूया. त्याच्यासाठी सबस्क्राईब.